नमस्कार मी श्रवण एस पोलीस अधीक्षक नंदुरबार दिनांक दहा तारीख रोजी एक नगरपालिकाचे निवडणुकाचे नंतर पद निवड झाल्याने एका पक्षाचे मिरवणूक चालू होती त्या मिरवणूकमध्ये समोरचे जे काही गटाचे लोक होते आणि जे विजयी गट होते त्या दोघांमध्ये एक भांडणामुळे एक किरकोळ घटना घडली होती त्यानंतर त्याच दिवशी रात्री पुन्हा एक काही का, का, समाजकंटकाकडून एका गटाचे माझी आमदार श्री शिरीष चौधरी यांचे घरावर हल्ला झाला होता या हल्ल्याच्या अनुषंगाने आणि दिवसामध्ये जी घटना घडली त्या अनुषंगाने एकूण चार गुन्हे दाखल करण्यात आले दोन्ही पक्षाचे दोन दोन क्रॉस ऑफेन्सेस असे चार ऑफेन्सेस दाखल करण्यात आले त्यानंतर एक पोलिसांतर्फे सकाळी जे घटना घडली होती त्या घटनेमध्ये दोन्ही पक्षांनी आपापली तक्रार न दिल्यामुळे जे काही घटना घडली त्याची कॉग्निझन्स घेऊन सिटी पोलीस स्टेशन नंदुरबारमध्ये गुन्हा नोंदवण्यात आला होता त्यानंतर रात्री जे घटना घडली त्याच्यानंतर दोन्ही पक्षांनी आपापले दोन दोन गुन्हे त्यांची तक्रार नोंदवली दोन्ही गुन्ह्यांमध्ये तीनशे दहा भारतीय न्यायसंहिता डकैतीचे कलम व इतर अन्य कलम लावण्यात आले आणि त्यानंतर दुसरे दोन क्रॉस ऑफेन्सेसमध्ये प्रिव्हेंशन ऑफ अट्रॉसिटी ॲक्टचे कलम ॲक्ट अंतर्गत व कलम अंतर्गत दोन गुन्हे नोंद करण्यात आले यामध्ये जे श्री चौधरी यांचे घरावर झालेला हल्ला होता त्या गुन्ह्यामध्ये सी आर नंबर आ, बारा अब्लिक दोन हजार सव्वीस नंदुरबार शहर पोलीस स्टेशनमध्ये आतापर्यंत आपण पाच आरोपींना अटक केली आणि त्यांना मान्य न्यायालयासमोर आपण हजर केलेले आहे आणि उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे सर या पूर्ण दोन्ही गटाकडून काही लोकांचे नावनिशी आणि काही अज्ञातांचे विरुद्ध अशा एकूण दोन्ही एफ आय आर्समध्ये चाळीस पन्नास लोकांचे नाव आणि अज्ञाताचे नाव अज्ञात ची संख्या नमूद आहे तर ॲव्हरेज दोन्ही एफ आय पन्नास लोक आहे अशी प्राथमिक माहिती आहे